स्वागत आहे, फक्त येत असताना त्यांच्या मनात नक्कीच विचार येईल की याच महाराष्ट्राच्या नशिबातून आपण उद्योगधंदे वेगवेगळ्या राज्यांमध्ये पळवले. ज्या महाराष्ट्राच्या तरुणाईनं आपलं स्वागत केलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असेल, याच तरुणाईच्या नशिबात असलेले रोजगार हे अत्यंत निष्ठुरपणे आपण वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, बल्क ड्रग पार्क असेल, असे अनेक प्रोजेक्ट्स ज्याने लाखो रोजगार निर्माण झाले असते, हे इतर राज्यांना आणि त्यातही जास्तीत जास्त प्रमाणात गुजरातला आंदण देण्यात आले. ही जी परिस्थिती आहे, हे नक्कीच त्यांच्या मनात असे विचार येतील. पण माननीय पंतप्रधान देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचं नक्कीच स्वागत आहे आणि त्यांचं स्वागत हे नक्की केलं जाईल.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.